pandharpur Mangalvedha मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
आज पंढरीचा पांडुरंग हा अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्यदैवत आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मला पांडुरंगाची नित्यपूजा, महापूजा करायचा योग आला. त्या पांडुरंगाची खऱ्या अर्थानं गाभाऱ्यात बसल्यानंतर जे मनोभाव आहे, जे डोळे भरून पाहता आलं ते आणि खूप खूप आशीर्वाद त्या ठिकाणी विठ्ठलाचा आम्हाला मिळाला. आज महाआरती देखील आमच्या सहकाऱ्यांनी ठेवली होती. ती महाआरती आणि फळाचं देखील त्या ठिकाणी वाटप, वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर, सर्वरोग शिबिर हे सगळ्या सामाजिक भावनेतून होतं आहे. मी पांडुरंगाला साकडं घातलं आहे की माझ्या शेतकरी सभासदाला, माझ्या महाराष्ट्राला या पावसातून त्या सुखसमृद्ध भरभराटीची येऊ दे आणि माझ्या संपूर्ण महाराष्ट्राला, पंढरपूरला या समस्त लोकांना भरभराट येऊ दे आणि यशकर्ती लाभू दे सर्वांना, ही मी त्या ठिकाणी पांडुरंगाला विनंती केली.
दोन्ही मतदारसंघात बॅनर लागले आहेत. पंढरपूर मंगळवेढा असेल, माढा असेल, जोरात तयारी आहे वाढदिवसाची, काय सांगाल?
नक्कीच आपल्याला देखील माहिती आहे की आपल्या पंढरपूर तालुक्यात चार मतदारसंघात विभागलेला असल्या देखील आज चारी बाजूला त्या ठिकाणी आपले सर्व मित्रपरिवार आज साखर कारखान्याच्या माध्यमातून सभासद, मग मंगळवेढ्यामध्ये सर्व माझे मित्रपरिवारांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनर लावलेत. माढ्यात देखील माझे मित्रपरिवार आहे आणि नक्कीच त्या सगळ्यांचा आशीर्वाद भरभरून मिळतोय. ते प्रेम खऱ्या अर्थाने हे महत्त्वाचं आहे.
पुढ यावर्षी भावी आमदार असं बोर्डवर लिहिलं गेलंय, पुढच्या वर्षी माननीय आमदार असं लिहिणार का?
दोन चार महिन्यात लिहू,
फिक्स आहे.
वर्ष कशाला.